नमस्कार शेतकरी मित्रांनो रुपाली श्रीवंशी आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत कोल्हापूर एक हजार ते तीन हजार पाचशे सरासरी दोन हजार रुपये सोलापूर तीनशे ते चार हजार सातशे सरासरी एक हजार नऊशे रुपये मुंबई पाचशे ते दोन हजार पाचशे सरासरी एक हजार पाचशे रुपये वाई दोन हजार ते सहा हजार था पाचशे सरासरी चार हजार पाचशे रुपये लासलगाव आठशे ते दोन हजार सातशे अकरा सरासरी दोन हजार रुपये राहता तीनशे पन्नास ते तीन हजार सरासरी एक हजार आठशे पन्नास रुपये संगमनेर पाचशे ते दोन हजार सातशे एकावन्न सरासरी एक हजार सहाशे पंचवीस रुपये सांगली तीनशे ते तीन हजार सरासरी एक हजार सहाशे पन्नास रुपये चांदवड आठशे ते दोन हजार चारशे एकसष्ट सरासरी एक हजार सातशे तीस रुपये कामठी तीन हजार पाचशे ते चार हजार पाचशे सरासरी चार हजार रुपये वाई दोन हजार ते सहा हजार सरासरी चार हजार पाचशे रुपये पिंपळगाव बसवंत एक हजार पन्नास ते तीन हजार पंचवीस सरासरी एक हजार नऊशे रुपये असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील क्विंटलमधील कांदा भाव।